सगळ्यांना नमस्कार. आणि आज आपण सगळ्यांनी मला इथे बोलण्याची संधी दिली आणि त्या संधीचं खरोखरच सोनं करण्यासाठी मी सर्वप्रथम जयवंत सुतार साहेब यांचे खरंच आभार मानतो. या स्टेजवरती मला उभा करून मला बोलण्यायोग्य केलं हे असे माझे आई वडील आणि राजकारणामध्ये लोकांची सेवा कशी करावी हे सांगणारे माननीय गणेशजी नाईक साहेब. इथे बसलेले माझे आजी आजोबा, खरं तर आजी आजोबांचं प्रेम कसं असतं हे आम्ही वारंवार ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्रामध्ये जाऊन किंवा प्रत्यक्षामध्ये आमचा गावदेवीचा कट्टा आहे तिथे बसून अनुभवत असतो. साहेब, तुम्हाला खरंच सांगेन की ह्या जुईनगरला 1999 रोजी पाण्याचा प्रॉब्लेम होता, पण जयवंत सुतार साहेब शिवण्यात होते, कधीच बोलले नाही की ती जुईनगरची माणसं आहेत. पाण्याचा प्रॉब्लेम साहेबांनी प्रत्यक्षात जाऊन प्रत्यक्ष क्षणी सॉल्व्ह केलेला आहे. म्हणजे आम्हाला कधीच पुढे जायची आवश्यकता लागली नाही, कारण का आम्हाला धाव बसली ना या मंदिरात यायचं, या मंदिरात आमचा हा देव बसलेला आहे. साहेब, काय असतं, आमच्याकडे खूप मोठे प्रॉब्लेम झाले तर आम्ही माननीय संदीप नाईक साहेबांकडे जातो. एक युवा नेतृत्व म्हणून आम्ही यांच्याकडे वारंवार बघत असतो. सकाळी 6ला उठून रात्री 10-11 वाजेपर्यंत जनतेची अहोरात्र सेवा कशी करावी हे साहेबांकडून खरंच शिकावं. काही कुटुंबाने दिलं या नवी मुंबईला, काय दिलं, आज नवी मुंबई सुरक्षित आहे ते माननीय गणेशजी नाईक साहेब यांच्या नेतृत्वामुळे. महत्वाचं म्हणजे तुमचं पाणी बिल अद्याप वाढलं का हो? तुमची घरपट्टी अद्याप वाढली का हो? ही एवढी सुंदर इमारत नवी मुंबई महानगरपालिकेची माननीय श्री महापौर साहेब असताना ही अस्तित्वात आलेली आणि संकल्पना माननीय गणेशजी नाईक साहेबांची होती. साहेब, या सगळ्या एवढ्या सुंदर गोष्टी घडत असताना सुंदर असं हेरिटेज आपल्या नवी मुंबईमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन ऐरोलीला इथे बांधण्यात आलं. काम खूप खर्चिक होतं, मला असं वाटतं काही लोकांनी त्यामध्ये खिळा घालण्याचा पण प्रयत्न केला, पण माननीय गणेशजी नाईक साहेब यांनी ते पूर्ण करून दाखवलं, फक्त आणि फक्त आपल्या आणि आपल्या ह्या प्रेमापोटी. मी खरंच सांगेन साहेब, ह्या सगळे बसलेले जे ज्येष्ठ नागरिक आहेत ना, ह्यांचा मला आशीर्वाद आहे आणि ह्यांचा थेट आशीर्वाद तुम्हाला आहे. तुम्ही ज्यावेळी आम्हाला आवाज देणार त्यावेळी आम्ही सर्वजण एकमताने, तुम्ही हात वरती करून सांगा, आपण साहेबांच्या मागे आहोत का नाही?
हात वरती करा, हात वरती करा.
आपण सर्व साहेबांच्या मागे राहणार का नाही? साहेब, त्या जुईनगरची घडण घडण होत असताना आमचं थोडंसं ज्येष्ठ नागरिक केंद्र आहे, ते थोडंसं आता मला असं वाटतं केंद्राची संख्या वाढली आहे आणि त्या संख्येसाठी आपण थोडंसं सहकार्य केलं तर ते आमचं केंद्र खरंच मोठं होईल. आता ह्या मंचावर बसलेले सगळे मान्यवर आहेत, मी सर्व मान्यवरांचा वेळ खरंच नाव घेऊन घेणार नाही, कारण काय होतं माहिती आहे, वारंवार त्या त्याच गोष्टी सांगायच्या ते महत्व नाही आहे. पण हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी आम्ही गेली 4 दिवस प्रयत्न करत होतो आणि आमचे प्रयत्न करत असलेले जे सहकारी अशोक सिंग आहेत, मग असतील आमचे तानाजी कदम साहेब असतील, महाडेश्वर साहेब आणि आपण इथे बसलेले सर्वच ज्येष्ठ नागरिक, कारण का आपल्याशिवाय हा कार्यक्रम अपूर्णच आहे. आणि माझी ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक विनंती आहे की आज आपला हा कार्यक्रम जो पार पडतोय हा संदीपजी नाईक प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून हा पार पडतोय. ही छत्री नाही आहे, ही मायेची सावली देणारी एक ऊब आहे, जी ऊब तुम्ही तुमच्या मुलाला दिली आणि भविष्यकाळात तुम्ही ही ऊब आमचे भागवत साहेब असतील किंवा आमचे संदीप नाईक साहेब असतील यांना नक्की देशाल असा मी आशा व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.
पार्टी प्रभाग क्रमांक 82 व संदीप नाईक प्रतिष्ठान यांच्या सौजन्यानं आयोजित केलेल्या ज्येष्ठ नागरिक सन्मान व छत्री वाटप प्रसंगी उपस्थित असलेले ऐरोलीचे प्रथम आमदार, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय संदीपजी नाईक, माझे सहकारी, संयोजनानं हा कार्यक्रम होतोय ते Vijay Sale, माझे अन्य सहकारी आणि जुईनगरमधील उपस्थित ज्येष्ठ नागरिक बंधू आणि भगिनी, खरं पाहता जुईनगरमध्ये ज्येष्ठ नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये आहेत आणि विरुंगळा केंद्र त्या ठिकाणी निर्माण झालं, सभासद संख्या त्या ठिकाणी वाढलेली आहे, ठिकाणी वसलेले आहेत. त्या ठिकाणी हे ज्येष्ठ नागरिक आपल्या सुखदुःखाच्या चर्चा त्या ठिकाणी करत असतात. संदीप नाईक हे भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष सभापती होते. तीन वेळा ह्या महानगरपालिकेचा अर्थसंकल्प त्यांनी मांडला होता, त्यामुळे त्यांना त्या ठिकाणी निश्चित स्वरूपामध्ये या नव्या मुंबई शहराची जाण आहे.
आणि त्याच्यात भर म्हणून त्या तरुणींसाठी काय कार्यक्रम राबवायला पाहिजे, मग तो झोपडपट्टी असेल, शहरातला असेल, गावामधला असेल, या सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी निश्चित स्वरूपामध्ये अग्रस्थान देण्याचं काम संदीप नाईक यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक यांना कुठेतरी एक सहकार्य म्हणा, त्या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून ज्या काही अन्य सुविधा निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. आज त्याचा एक छोटासा कार्यक्रम त्या ठिकाणी छत्री वाटपाचा कार्यक्रम आहे. भविष्यामध्ये त्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांसाठी स्वतंत्र असं आरोग्य शिबिर त्या ठिकाणी असायला पाहिजे, या दृष्टिकोनातून सुद्धा त्यांनी प्लॅनिंग केलेलं आहे. आणि त्या माध्यमातून या जुईनगरामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्य शिबिर त्या ठिकाणी घेतलं जाईल. नुसतं आरोग्य शिबिर नाही, तर एखाद त्या ठिकाणी व्यक्ती एक आवश्यक गोष्टी जर असेल तर त्याला निश्चित स्वरूपामध्ये एक नामवंत हॉस्पिटलमध्ये रुग्णांना उपचार करण्याची योजना त्यांनी आखलेली आहे. त्याची सुरुवात त्या ठिकाणी शिवडी येथे झालेली आहे. भविष्यामध्ये त्या ठिकाणी काही मंडळी त्या ठिकाणी छत्री वाटप, कांदा वाटप वगैरे करत असतात, परंतु संदीप नाईकांना वाटलं की पावसाळा सुरू झालेला आहे, कुठेतरी ज्येष्ठ नागरिकांच्या बरोबर हितगुज साधावं, त्यांच्या व्यथा त्या ठिकाणी जाणून घ्याव्या आणि त्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून एक निश्चित स्वरूपामध्ये प्रयत्न करण्याची त्यांची मनामध्ये इच्छा आहे. आणि त्या माध्यमातून संदीप नाईक आज या ठिकाणी आलेले आहेत. Vijay Sale याने निश्चित स्वरूपामध्ये कधी कधी मी त्याला बोलतो का आधी करावे मग सांगावे, क्रियेविना विचारता व्यर्थ, अशा पद्धतीने सातत्यानं त्याला सांगण्याचं काम करतो, जेणेकरून लोकांची मनं जिंकण्याच्या माध्यमातून आणि टप्प्याटप्प्याने Vijay Saleमध्ये त्या ठिकाणी सुधारणा होत चालली. लोकांमध्ये जायला शिक, लोकांच्या बरोबर हे कर आणि अशा पद्धतीने टप्प्याटप्प्याने Vijay Sale कुठेतरी त्या ठिकाणी या जुईनगरामध्ये सामाजिक कार्य करतो. आदरणीय लोकनेते गणेशजी नाईक साहेब यांनी त्यांना संधी दिली. प्रभाग समितीच्या माध्यमातून त्या ठिकाणी ज्या सोसायट्यांमध्ये काही अंशी आमच्या लोकनेते गणेशजी नाईक साहेब यांचा एक मंत्र आहे, राजकारणाच्या पलीकडे जाऊन त्या ठिकाणी समाजकारण हे महत्त्वाचा घटक आहे आणि समाजकारण करत असताना तो ज्येष्ठ नागरिक असेल, तो युवक असेल, तो युवती असेल, त्यांना निश्चित स्वरूपामध्ये प्राधान्य त्या ठिकाणी दिलं पाहिजे. मागच्या कालखंडामध्ये, कोरोनाच्या कालखंडामध्ये त्या ठिकाणी अन्य नेते मंडळी त्या ठिकाणी कधी रस्त्यावर दिसली नाही, परंतु निश्चित स्वरूपामध्ये गणेश नाईकांच्या तालमीमध्ये आम्ही तयार झालेली कार्यकर्ते त्या ठिकाणी सातत्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम त्या ठिकाणी केलं. सोसायटीमध्ये त्या सातत्यानं काम करत आहे. भविष्य कालखंडामध्ये त्या ठिकाणी निश्चित स्वरूपामध्ये या जुईनगरमध्ये काही अंशी त्या ठिकाणी मगाशी उल्लेख केला 1999 चा दर पाण्याचा दर हे कमी होतं आणि ते दर आपण त्या ठिकाणी प्रत्येक सोसायटीचा एक समान करण्याचं काम त्या कालखंडामध्ये हे निश्चित स्वरूपामध्ये आदरणीय गणेशजी नाईक साहेब यांच्यामुळे शक्य झालं. भविष्यामध्ये आपण निश्चित स्वरूपामध्ये चांगल्या विचाराची देवाणघेवाण करत असताना त्या ठिकाणी एक आपला विचार असायला पाहिजे की सातत्य जे समाजसेवेचं व्रत घेतलेलं आहे ते आदरणीय गणेशजी नाईक घेऊन आज संदीप नाईक या नवी मुंबई शहरामध्ये काम करत आहेत. भविष्यामध्ये निश्चित स्वरूपामध्ये आपण सहकार्य कराल अशी अपेक्षा व्यक्त करत असताना आज मोठ्या प्रमाणामध्ये आपण बराच वेळ झालेला आहे आणि दुसरा कार्यक्रम अध्यक्षांना होता, त्यामुळे या ठिकाणी उशीर झाला, परंतु त्या ठिकाणी आपण तोपर्यंत थांबला त्याबद्दल आपला आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
100% एकदा जोरदार टाळ्या.
भारत माता की वंदे वंदे. भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 82 ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित माजी महापौर आदरणीय नाईक साहेबांचे सहकारी जे.डी. सुतार साहेब, या कार्यक्रमाकरता मला आणि आपल्याला निमंत्रित ज्यांनी केलं ते माझे सहकारी Vijayji Sale, सौ नाईक मॅडम, श्री अंकुशजी नलावडे, श्री नामदेवजी, श्री दीपकजी जाधव, श्री गुरव साहेब, वॉर्ड अध्यक्ष नानाजी कदम, श्री संभाजी पाटील, श्री सतीश वाघ, सौ स्वाती कद्रेकर, सोनवणे मॅडम, कापडणे मॅडम, ज्यांनी सूत्रसंचलन केलं ते सुनील नाईक साहेब, अशोकजी, उपस्थित सर्व व्यासपीठावरील मान्यवर, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, उपस्थित कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, खरं तर या भर पावसामध्ये दोनच दिवसापूर्वी मी विजयला सांगितलं की आपल्याला ज्येष्ठांचा सन्मान ह्या कार्यक्रमाचं आयोजन करायचं. काही तासामध्येच नियोजन करून आपण सर्व ज्येष्ठांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली, खूप मोठा प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्व उपस्थितांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. हे नवी मुंबई शहर एक वेगळं शहर आहे. भारतातल्या प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील प्रतिनिधित्व हे आपल्या नवी मुंबई शहरामध्ये आहे. मुंबईची वाढती लोकसंख्या आणि मुंबई शहराला पर्याय मुंबईमध्ये काम करणारे घटक या शहरामध्ये MIDCच्या माध्यमातून विविध तालुक्यातले लोक यांना या नवी मुंबई शहरामध्ये आपण सगळ्यांनी वास्तव्य केलं. आदरणीय गणेशजी नाईक साहेबांनी आम्हा सर्व कार्यकर्त्यांना एक शिकवण नेहमीच दिली, माणूस हा विचार आदरणीय गणेशजी नाईक साहेबांनी आम्हा सर्व कार्यकर्त्यांना दिला आणि या संपूर्ण शहरातील 18 पगड समाज हा नेहमीच आदरणीय मनामधील या नवी मुंबई शहराचा विकास हा आपण सगळ्यांनी जवळून डोळ्यानं पाहिला. आज संपूर्ण देशामधील स्वच्छ शहर, राहण्यायोग्य शहर, खेळण्यायोग्य शहर, किंबहुना आज ज्येष्ठ नागरिकांची संख्या या कार्यक्रमाला मोठी आहे. संपूर्ण देशामध्ये सर्वाधिक ज्येष्ठ नागरिकांना सवलती कुठे असतील तर नवी मुंबई शहराच्या पेक्षा मोठं शहर असू शकत नाही. JD सुतार साहेबांनी आदरणीय नाईक साहेबांचं समाजासाठी काम करणारं नेतृत्व हे त्यांच्या कॉलेजच्या शाळेतल्या जीवनापासून बघितलं आणि हे व्यक्तिमत्व हे समाजातील प्रत्येक घटकाला न्याय देण्याकरता सक्षम आहे आणि हा व्यक्ती हा शहराचा विकास योग्य पद्धतीने करू शकतो हे JD साहेबांनी तेव्हाच समजलं. आणि आदरणीय नाईक साहेबांच्या प्रत्येक कालखंडामध्ये, कार्यामध्ये, त्यांच्या चढ उतारामध्ये त्यांच्यावर खंबीर विश्वास ठेवून कार्यरत राहणारं व्यक्तिमत्व जर कुठे होतं, त्याला आम्हाला बघून देखील त्यांच्याकडून मार्गदर्शन घ्यावं असं वाटतं, तर JD सुतार साहेबांच्या शिवाय वेगळं नेतृत्व नाही.
आज आम्ही महानगरपालिकेमध्ये नगरसेवक केल्यानंतर अनेक प्रसंग आले, अनेक असे विषय आले की आपल्या शहराच्या हिताची बाजू मांडताना देखील आपल्या शहराचं हित आहे, परंतु अशा परिस्थितीमध्ये देखील आपण आपलं राजकारण कुठेतरी दुरुस्त केलं पाहिजे, हित साधलं पाहिजे. अनेकांनी बोलल्यानंतर आदरणीय गणेशजी नाईक साहेबांचा विचार या शहराचं हित आणि आपल्या पक्षाची बाजू अत्यंत खंबीरपणे महासभेमध्ये मांडण्याचं अभ्यासू पद्धतीने कोणी काम केलं तर देखील जेडी सुतार साहेबांनी. Vijay Sale हा जे कोणी काही काम करू शकत नाही ते अशक्य काम जर कोणी करू शकलं तर मग ते विजयचं आम्हाला नाव त्या ठिकाणी कळलं. त्यामुळे अशक्य काम करणारा मग ते कुठलंही असो, मग मी विधानसभेमध्ये एखादी बाजू मांडली की मग मला विधानसभेचं माझं भाषण संपलं आणि दुसऱ्या मिनिटाला फोन, नाही साहेब हा विषय राहिलेला आहे आणि हा तुम्ही आता मांडा तिथे. म्हटलं विजय, म्हटलं अरे हा तुझा विषय हा जुईनगर पुरता आहे. आम्ही विधानसभेमध्ये मांडत असताना हे कायदेमंडळ आहे आणि याच्यामध्ये धोरण तयार होतं, परंतु आपल्या परिसरातल्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे या प्रकारची धारणा मनामध्ये ठेवणं हे चुकीचं नाही आणि त्याला देखील या स्थानिक स्तरावर एक मार्गदर्शक असं त्या ठिकाणी एक व्यक्तिमत्व मिळालं पाहिजे की त्यांनी त्याचं व्यक्तिमत्व घडवण्याकरता त्याला मार्गदर्शन केलं पाहिजे, त्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि एका शिष्याला एक गुरु भेटायला लागतो आणि विजयला जेडी सुतार साहेबांसारखा गुरु मिळाला हे विजय तुझं मी खरंच तुझं भाग्य या ठिकाणी सांगतो. आणि जेडीने देखील त्याला शिष्य मानला हे देखील तुझं भाग्य आहे. त्यामुळे नक्कीच ह्या जुईनगरचा एक चांगला विकास घडवण्याकरता आदरणीय गणेशजी नाईक साहेबांची दूरदृष्टी ही वेगळी आहे. आपल्या शहरामध्ये जेव्हा आपल्या शहराचं बजेट हे 50 कोटी होतं, किती कोटी होतं? 50 कोटी. आणि त्यावेळेस कोणीही पाणी कुठून आणावं, आपल्या शहराला पाण्याची कमतरता भासू शकते आणि त्याकरता आपल्याला नियोजन करायला पाहिजे.
तू फोटो पण काढतो का फक्त व्हिडिओ? व्हिडिओ.
आणि जेव्हा आपली क्षमता नसताना आपल्या शहराचं हित लक्षात ठेवून तेव्हा 500 कोटी जेडी साहेब बरोबर, म्हणजे 50 कोटी आपलं बजेट असताना 500 कोटीचं आपलं मोरवे धरण देण्याचं जे दृष्टिकोन हा आदरणीय गणेशजी नाईक साहेबांनी तेव्हा घेतला. आता आपली 50 कोटी आपलं बजेट असताना 500 कोटीचं धरण घेतलं आणि जर आता जर 5000 कोटीला जरी आपण ते धरण कोणाला द्यायला दिलं तर 6000 कोटीची किंमत लावणारी लोक आपल्याला महानगरपालिका आपल्याला भेटतील. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये आपल्या शहराचं हित लक्षात ठेवून अजून भविष्यातील आपल्या नवी मुंबईची वाटचाल सुकर होण्याकरता आदरणीय नाईक साहेबांनी अत्यंत चांगलं नियोजन करून त्यांचे अत्यंत अभ्यासासू शिलेदार हे अत्यंत अभ्यासपूर्वक प्रत्येक परिस्थितीशी झुंजण्याकरता तयार आहेत. करोनाच्या कालखंडामध्ये आपण सगळ्यांनी दाखवलेला संयम आणि आपल्या कार्यकर्त्यांनी केलेली मेहनत आणि खास करून मी त्या मेहनतीमध्ये जेडी सुतारांचं आणि विजयचं आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचं कौतुक मनापासून करतो. आपल्या जीवाची आणि कोणत्याच गोष्टीची पर्वा न करता आपण आपला परिसर सुरक्षित ठेवला पाहिजे, त्यांना आपलं कर्तव्य म्हणून काहीतरी आपली जबाबदारी पूर्ण केली पाहिजे, याकरता पूर्ण शक्तीनिशी त्यांनी प्रयत्न केले. खरं तर वेळ जास्त झाला, मला खूप बोलायचं होतं, आपल्याशी संवाद साधायचा होता, पण विजय पण खूप बोललाय आणि जेडी साहेब पण खूप बोलले आणि न बोलता कळतं कोणाला तर मग ते जेडी साहेबांचे आणि Vijay Saleंचे कार्यकर्ते हे दुसरे त्याशिवाय कोणी असू शकत नाही. त्यामुळे जास्त काही न बोलता आपण ज्येष्ठांचं महत्व हे अनन्यसाधारण आहे. विविध क्षेत्रांमध्ये काम केलेले आपण ज्येष्ठ, त्यांच्या अनुभवाची शिदोरी आपण येणाऱ्या भविष्याकरता देत आहे. आता हे कॉम्प्युटरचं युग आहे, मोबाईलचं युग आहे, परंतु हे कितीही जरी वेगळं वेगळं तंत्रज्ञान आलं तरी जर लहान मुलांना संस्कार द्यायचे असतील, त्यांचे लाड पूर्ण करायचे असतील आणि योग्य मार्गानं जर आपल्या नातवंडांना, आपल्या कुटुंबाच्या, आपल्या शहराच्या, देशाच्या भवितव्याला घडवायचं असेल तर एकच नातं त्यांना योग्य पद्धतीनं घडू शकतं आणि ते नातं आजी आजोबांशिवाय दुसरं कोणी असू शकत नाही. त्यामुळे आपल्या देशाचं भवितव्य घडवणाऱ्या आजी आजोबांचा सन्मान हा झालाच पाहिजे. आपण खूप वेळ प्रतीक्षा करून मला आपल्याशी संवाद साधण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी सर्व ज्येष्ठांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आम्ही जो या नवी मुंबईच्या विकासाचा संकल्प उद्दिष्ट आहे तो पूर्ण करण्याकरता आम्हा सगळ्यांना करतो, रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अतिशय सुंदर विचार मांडले साहेब. पण एक मी मार्क केलं, डोळे बंद करून मी ऐकत होतो, मला गणेशजी साहेब, गणेश नाईक साहेब बोलतात असा भास होत होता. शपथ सांगतो, तुमचा आवाज साहेबांसारखाच आहे हो, खरंच. म्हणजे आम्हाला तुमच्या रूपाने दोन्ही व्यक्ती या ठिकाणी भेटल्या, एक तुम्ही.